श्री स्वामी समर्थ सर्वांना. हा होता शनिवारचा व्लॉग, म्हणजेच कालचा व्लॉग. तर छान अशी दिवसाची सुरुवात झाली पूजेने. ब्रेकफास्टमध्ये मी कुल्लड पिझ्झा बनवला होता. आता कुल्लड पिझ्झा म्हणलं ना की पोरांना खूप बरं वाटतं, पण मी काय करते, कुल्लड पिझ्झाच्या नावाखाली ना त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या टाकते आणि पिझ्झाचा बेसची गरज नाही पडत. तुम्ही ब्रेड वगैरे पण वापरू शकता, ब्राऊन ब्रेड वगैरे. आणि तसा मी हा कुल्लड पिझ्झा बनवते. पण कुल्लड पिझ्झा म्हटलं ना की पोरांना जास्त आवडतो, माझ्या मुलींना पण आवडतो. बघा कशा मस्त खात आहेत बघा, एन्जॉय करत करत त्या दोघींचं मस्त खाणं चालू होतं आणि माझी बाकीची कामं चालू होती. आणि ही आहे संध्याकाळची तयारी. आज काल ना नवनाथ महाराजांच्या पारायणाचा 9वा दिवस होता, मग त्याची तयारी सुरू होत्या जेवणाची. तर इथे मी तांदूळ घेतलेत खीर बनवण्यासाठी, त्याला चांगलं ओल्या फडक्यामधून चांगलं पुसून घेतलं आहे मी. तर इथे बघा माझी मुलगीच मला मदत करते. <laughs> आणि नंतर आपण कढईमध्ये ते तांदूळ आहेत ते छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. तर जे गॅस आहे ना तो एकदम मंद ठेवायचा आहे, मोठा नाही करायचा. इकडे माझं ते काम चालू होतं, त्याच्यावर बाकीची पण सगळी कामं चालू होती. कारण काल ना माझी तब्येत अजिबात ठीक नव्हती, म्हणजे बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे काही खूप एनर्जी नव्हती माझ्याकडे काम करायची. पण शेवटी कसं ना उद्यापन होतं, त्यामुळं ते आपल्याकडे एनर्जी नसली ना तरी स्वामी महाराज म्हणा सगळे आपल्याकडून ते ना कामं करून घेतात. तसंच म्हणा काहीसं मी ते इकडे तांदूळ भाजेपर्यंत इकडे डाळ आणि तांदूळ आहेत ना ते भिजवून ठेवले होते डाळ भातासाठी. छोले मी सकाळीच भिजत ठेवले होते, तर ते आपण आता शिजवून घेणार आहोत. मी नेहमी छोले शिजवताना काय करते, त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि थोडंसं हिंग टाकून त्यांना छान असं शिजू देते. आणि याच्यामध्ये ना आपण हे पण ठेवायचं, एक पुरचुंडी बांधून ठेवायची, लवंग आणि आपली चहापत्ती असते ना त्याची. तर हे सगळं त्याच्यामुळे ना त्याची टेस्ट छान होते छोल्यांची. इकडे मी कुकर लावला होता, इकडे तांदूळ पण मस्त रेडी झाले होते माझे भाजून. आणि मी भरडीच्या वड्यांचं पीठ आहे ते त्याच्या वेळेसच थोडंसं मध्ये वेळ भेटला तेव्हा मळून ठेवलं होतं. आणि ही जी तांदळाची खीर म्हणा किंवा तांदळाचा जो हलवा आहे तो मी पारंपरिक पद्धतीचा बनवते, त्यामुळे खलबत्त्यामध्येच कुटून घेत आहे. आता तुम्ही म्हणाल मिक्सरमध्ये पटकन बारीक झालं असतं, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे मी स्वतः अनुभव घेतलेले ह्या गोष्टी आहेत म्हणून सांगते. माझ्याकडे खलबत्ता आहे, मला खलबत्ता वापरायला आवडतो. मिक्सर वाईट नाही आहे, मिक्सर आपल्या कन्व्हिनियन्ससाठीच आहे आणि मिक्सर हा वापरलाच पाहिजे, त्याच्यामुळे वेळ खूप असतो. पण जर वेळ असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून बघा, खूप जास्त वेळ नाही जात. पण खलबत्त्यामध्ये कुटलेला मसाला वापरून किंवा खलबत्त्यामध्ये कुटलेला कुठलाही पदार्थ असेल ना तो खरोखर खूप चविष्ट होतो मिक्सरमध्ये कुटलेल्या मसाल्यापेक्षा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असू शकतात. तुमचा काय अनुभव आहे मला नक्की सांगा. तर मग मी हे कुटून घेतलं, छान असं भरडं भरडंच बनवून घेतलं होतं. मी इकडे दूध आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मस्त तापवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जी तांदळाची जी बारीक हे केली होती भरडी, ती त्याच्यामध्ये टाकली. आणि ह्याच्यामध्ये मी साखर टाकणार आहे एक अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी. तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता, कारण काही जणांना गोड आवडतं, काही जणांना कमी गोड आवडतं. आणि ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते सगळे ड्रायफ्रूट्स आपण मस्त तुपामध्ये चांगले असे ना भाजून घेणार आहोत आणि मग टाकणार आहोत. इथं मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकला आहे. हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे. मी डीमार्टमधून त्या दिवशी एक पॅकेट आणलं होतं ना, तर तोच मी इथे वापरला आहे. इथे बघा सगळे ड्रायफ्रूट्स, याच्यामध्ये मी काजू, बदाम, मखाना आणि नंतर मी थोडेसे वरून मनुके पण टाकले होते. तर मस्त असे त्याला बघा मी असं तडकाच दिला असं म्हटलं तरी चालेल. आणि थोडंसं शिजू दिलं आणि छान असं ना त्याची खीर म्हणण्यापेक्षा त्याचा मस्त असा हलवा तयार झाला होता. खूप चविष्ट असा बनला होता. तुम्हाला पण कधी वेळ भेटला ना तर ह्या पद्धतीनं असं खलबत्त्यामध्ये कुटलेल्या तांदळापासून ना हलवा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इथे मग नंतर ना मी वरून थोडंसं केशर टाकलं होतं त्याच्यामध्ये. असेल तर टाका, नसेल तर काही म्हणजे काही हरकत नाही. माझ्याकडे होतं अवेलेबल म्हणून मी टाकलं होतं. त्यानंतर आपला इथे बघा हलवा रेडी झालेला आहे. आणि हे जेव्हा बनत होतं त्यावेळेसच मी दुसऱ्या साईडला आहे ना ती ह्याची तयारी करून घेतली होती. छोले आहेत ना त्याची फोडणी घातली होती आणि आपले छोले पण एका साईडला मस्त असे तयार झाले होते आणि छोले पण चालले तयार होत होते तोपर्यंत मी इकडे ना वडे तळायचं काम माझं चालू होतं. तर हे भरडीचे वडे आहेत ना ते म्हणा किंवा पुऱ्या म्हणा, जर फुगण्यासाठी ना तुम्ही जेव्हा आपण पुरी किंवा वडे तेलात सोडतो तेव्हा एका साईडनं त्याच्यावरती कंटिन्युअस तेल सोडत राहायचं. त्याच्यामुळे ती ना कंपल्सरी पुरी किंवा वडे ना फुगतातच फुगतात. तर ही ट्रिक नक्की वापरून बघा. इकडे भात पण बनला होता आणि मी भजीच्या पिठाची तयारी केली होती. कांदा भजी बनवत होते, भजी पण बनवून झाले. बाहेर आरती सुरू झाली होती नवनाथ महाराजांची आणि मी इकडे मग नैवेद्याचं ताट रेडी करून आहोंना नेऊन दिलं होतं. इथे मी जाऊन मग आरती करायला बसले. आरती करण्यासाठी माझ्या मुलींच्याकडे बघा, त्या पण मस्त बसल्यात, पण माझ्याकडे फिरून बसल्या होत्या. मी त्यांना सांगत होते अगं तिकडे बसा. एक तर ती एक टाळ वाजवते, एक घंटी वाजवते आणि मस्त आरती चालू होती. तर आरती करताना नेहमी हे त्यांना घेतात की तुम्ही दोघी आरती करायला या म्हणून. तर आमची आरती करून झाली, नैवेद्य दाखवून झाला आणि मग आम्ही जेवायला बसलो. हे बघा, हे असं मस्त जेवणाचं बेत होता. भेंडीची भाजी फक्त दुपारची होती, बाकी सगळं मी आत्ताच बनवलं होतं. तर छान असं झालं कालचा दिवस, मस्त गेला. तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला माझ्या ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीनं करा. आणि तुम्ही जो मला सपोर्ट करता तो तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी असाच राहू देत. खूप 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 सारा धन्यवाद.